नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यू प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचे आदेश कायम ठेवले, तरीही पोलिसांवर गुन्हे दाखल झालेले नाहीत. याच्या निषेधार्थ आज लॉंग मार्च समिती परभणीच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. न्यायालयाच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करून संबंधित पोलिसांवर खुनाचे गुन्हे दाखल करून अटक करावी या प्रमुख मागणीसाठी आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या आंदोलनातील लॉंग मार्च समितीचे पदाधिकारी, महिला यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलं. Ration card K Y C करून मिळेल. संपर्क Shri Vishnu multi services, station road, Parbhani. भ्रमणध्वनी चौऱ्याण्णव शून्य चार सत्त्याण्णव बावन्न अठ्ठ्याहत्तर. केंद्र शासनाच्या आदेशानुसार दोन हजार पंचवीसमध्ये हर घर तिरंगा मोहीम दहा ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राबविण्यात येत आहे. परभणी महानगरपालिकेच्या वतीने देखील या मोहिमेच्या अनुषंगानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या उपक्रमासाठी दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सायकल रॅली, वक्तृत्व स्पर्धा, गीत गायन स्पर्धा आदींचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन आयुक्त धैर्यशील जाधव, उपायुक्त बबन तडवी, सहाय्यक आयुक्त प्रज्ञावंत कांबळे, सांस्कृतिक आणि क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव यांनी केलं आहे. केंद्र सरकारची अकरा वर्ष सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची या संकल्पनेवर आधारित सरकारच्या वतीनं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. या अभियानांतर्गत केंद्र सरकारच्या माहिती प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड येथील केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं आठवे ज्योतिर्लिंग असलेले औंढा नागनाथ मंदिर संस्थांच्या सहकार्यानं येथील भक्तनिवास दोन या ठिकाणी सोमवारपासून तीन दिवस मल्टीमीडिया चित्र प्रदर्शन भरवण्यात येत आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते होणार असून यावेळी जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, केंद्रीय संचार ब्युरोचे प्रसिद्धी प्रमुख सुमित दोडल, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती अंजली रमेश, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, विभागीय वनाधिकारी डॉक्टर राजेंद्र नाळे, उपविभागीय अधिकारी समाधान घुटकळे, औंढा नागनाथ संस्थानचे प्रशासक तथा तहसीलदार हरीश गाडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, जिल्हा माहिती अधिकारी प्रभाकर बाराते, गटविकास अधिकारी कल्हारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गजानन चव्हाण, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती संगीता इंगळे, डॉक्टर विजय निलावार, सद्भाव सेवा संस्थेचे डॉक्टर अभय भारतीय आदींची यावेळी उपस्थिती राहणार आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने नालासा वीर सहाय्यता योजनेअंतर्गत विधी सेवा मदत कक्षाचे उद्घाटन बी एन काळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी, एम के कुरे, अधीक्षक, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी, ॲडव्होकेट बी आर खरात, रोशनी अग्रवाल, सूरज भोरणे, जिल्हा सैनिक कार्यालयातील हरिभाऊ माने, गणपत संसारी, दिलीप ससाने यांच्यासह माजी सैनिक यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. आजी माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीर नारी माता पिता यांच्या विधिविषयक किंवा न्यायालयीन अडीअडचणी समजावून घेणे, कायदेशीर सल्ला देणे तसेच सरकारी वकील उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हा कक्ष काम करणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.